सार्वजनिक उपक्रमामुळे सरकार हे अदानी अंबानीपेक्षाही मोठे उद्योजक आहेत. आपण त्यांचे 100% भागीदार आहोत. सरकारी उद्योगात मोठ्या प्रमाणात रोजगार आहे. त्याचे खासगीकरण केल्यास तरुणांना रोजगारच शिल्लक राहणार नाहीत. त्यामुळे निवडणुकात मतदान करताना जाती, धर्म, प्रांत, मिळणाऱ्या साड्या यावर मतदान न करता सार्वजनिक उपक्रमाचे भागीदार म्हणून ते वाचविण्यासाठी मतदान करावे, असे प्रतिपादन प्राध्यापक डॉक्टर प्रदीप दंदे यांनी केले. भारतीय महाविद्यालय अमरावती येथे राज्यशास्त्र विभागाच्या माध्यमातून भारतीय लोकशाही आणि सार्वजनिक उद्योग या विषयावर 19 मार्च 2024 रोजी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा प्राचार्य डॉक्टर आराधना वैद्य, कार्यक्रमाचे वक्ते प्राध्यापक डॉक्टर प्रदीप दंदे, महिला महाविद्यालय, चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती, प्रमुख उपस्थित डॉक्टर प्रशांत विघे, राज्यशास्त्र विभाग प्रमुख व्यासपीठावर उपस्थित होते. सर्वप्रथम पाहुण्यांचे स्वागत आणि शाल, मोमेंटो, सदाचे रोपटे प्राध्यापक डॉक्टर प्रदीप दंदे यांना प्राचार्य डॉक्टर आराधना वैद्य यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि पाहुण्यांचा परिचय डॉक्टर प्रशांत विघे यांनी केला. पुढे प्राध्यापक डॉक्टर आराधना वैद्य म्हणाल्या की लोकशाही व्यवस्थेमध्ये ज्यांना आपण निवडून देणार आहेत त्यांची भूमिका काय, त्यांना आपण कशासाठी निवडून देतो, त्याची जाण आणि भान प्रत्येक मतदारांनी लक्षात घेणे गरजेचे आहे. तरच देशातील लोकशाही व्यवस्था विकासाच्या दृष्टिकोनातून वाटचाल करेल, अशी अपेक्षा व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साक्षी गांजरे तर आभार अंजली ठाकूर हिने व्यक्त केले. या कार्यक्रमाला महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.